दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
सात जन्मांची ही लाभली पुण्याई म्हणून झालो.
बरं, घरात काय काय केलं थोडं सांग बरं.
काय काय केलं?
काय काय केलं?
सारखं आजारी पडलं.
अजून काय केलं?
याची आई बाप कावड घेतली.
हा, अजून काय केलं?
पोरांना आजारी पाडलं.
अजून काय?
अरे मारता मारता वाचवल्यात यांनी.
हा,
सगळ्यांना मारित होत पण यांनी वाचवली.
कुणी वाचवले?
या बाबाई, या सोमनाथनी, सोमनाथनी.
काय त्या बाबांचं नाव आहे? हा, वाचवली वय. तुम्ही लागीर मधला करणी मधला र
करणीतून आलोय.
किती जण आहे तुम्ही?
पाच जण
पुरुष किती आहे त्यात?
एकाचे
लेडीज किती आहे त्या?
तीन तीन.
पाच कशी उद्या रे? पुरुष एकच म्हणतोय, लेडीज तीन, चारच झाली की एक कुठं सुरुवात झाला सुटतो काय? हा, पाच जण आहे ना तुम्ही? पुरुष किती आहे त्या आणि लेडीज किती आहे त्या?
एकाचे चार.
आता शाला वळणीला. हा, तुम्ही जाणार आहे का नाही मग?
झालं रे, झालं रे.
हा, जाणार आहे. तुम्ही घरी त्रास देता का?
आ, आ,
हा, कुणा कुणाला देता त्रास घरी?
पोरांना
पोरांना. अजून कुणाला देता?
याचे पैसे खातो आम्ही.
पैसे काढता? आतापर्यंत पैसे किती घालवले रे मग? पैसे किती घालवले, खर्च किती केला आतापर्यंत तुम्ही?
बारा लाख.
बारा लाख. इथं या. किती गेलं?
बारा लाख.
नक्की बघाय समोर म्हणजे काय हे काय इथं नाही.
हो.
आज बारा लाख रुपये घालवून आज शेवट तुम्हाला देवाचं दार, मग शेवट सांगितलं हे वाईट नाही ते इथं तुम्ही आणली पण तुमचा उद्धार होण्यासाठी हे कुलदैवत आपलं कुठेतरी मदत करतं आणि महाराजांपर्यंत घेऊन येतो. म्हणून इथं ब्रह्म विष्णू महेश यांचा अवतार. इथं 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 मुक्ती मिळते का रे? इथं देवापाशी मुक्ती मिळते का? तुम्ही कुणा कुणाला भेटा? तुम्ही भेटा कुणाला?
दत्त महाराजांना, दत्त महाराजांना.
हा, दुसऱ्या देवाला भेटा का?
नाही.
का म्हणत नाही त्यांना?
नाही, दुसऱ्या देव मारती नाही.
हा,
महाराज मारित्या.
ते ते मारत नाही, ते महाराज मारते ते. बघा, दुसरे देव मारते का तुम्हाला?
नाही.
दत्त महाराज मारते का? मारते तर कशाला मारते तर?
काठी काठी
हा, काठीनं.
त्रिशूलाला मारते का? महाराज आले का इथं? महाराज इथं आले नाही का? हा, कुठे आहे का? आले का महाराज? महाराज कृपा करा महाराज. ह्याला बाबा शासन द्या महाराज, याला शासन द्या महाराज. ह्याच्या अग्नी सोडा अंगात महाराज, अग्नी सोडा महाराज, कृपा करा, कृपा करा महाराज. शासन द्या महाराज, शासन द्या महाराज, द्या शासन, शासन द्या महाराज, त्याला द्या शासन महाराज, कृपा करा महाराज, द्या महाराज शासन. सोडा अग्नी, सोडा अजून, अजून महाराज, अजून, अजून हातात, अजून डोक्यात, डोक्यात सोडा महाराज, डोक्यात अजून, डोक्यात सोडा अजून, अजून सोडा, सोडा महाराज, सोडा अजून महाराज, येऊ द्या महाराज, येऊ द्या महाराज, त्याच्या शक्ती सोडा त्याच्या, येऊ द्या महाराज, येऊ द्या महाराज. हे मुक्ती कुणा कुणाला पाहिजे? मुक्ती कुणा कुणाला पाहिजे? मुक्तीवाली मुक्ती कुणा कुणाला पाहिजे? त्याला पुढे यायचा. मुक्ती कुणाला पाहिजे? मुक्ती, मुक्ती कुणाला पाहिजे? अरे मुक्ती कुणा कुणाला पाहिजे?